मोठमोठ्या चौकांमध्ये सिग्नलवरती तृतीयपंथीय भीक मागण्याचे काम करतात. या समुदायाला इतर कुठल्याही क्षेत्रात कार्य करण्याची संधी लवकर उपलब्ध होत नसल्याने ज्यांच्याजवळ इतर कुठलाही पर्याय वाचत नाही, त्यामुळे प्रशासनाने त्यांच्या या कामामध्ये जो कोणी दोषी आढळला, ज्याही व्यक्तीकडून नागरिकांना त्रास झाला असेल त्या व्यक्तीवरती कारवाई करावी, संपूर्ण समुदायाला त्याचा त्रास होऊ नये अशी विनंती UCN TV न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला त्यांनी केली आहे.
सर थोडं मागे.
नमस्ते, मी Aurangabad हून निकिता बोलते, एक ट्रान्सजेंडर. आज 2 दिवसा पहिले किन्नर समुदायाला 4 जणाला उचलून नेलं पोलीसवाल्यांनी. त्यांची गलती असताना नाही, पण आम्ही आमच्याकडं, आमच्या गुरुकडं, अल्ताफ गुरु यांच्याकडं आम्ही शासनाकडून यांच्याकडं आम्ही मदत मागायला आलेलो आहे. हे आमचे गुरु आहे. आज एकामुळं सगळ्याच्या आज एक गलती करतं तुम्ही एक जणाला धरा ना, आम्ही सहकुशीने आम्ही तुमच्याकडे घेऊन येऊ. तुम्हाला काय त्यांच्यावर काय करायचं आहे कारवाई तुम्ही करू शकता, पण सगळ्याला नका हे करू ना तुम्ही. आज आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, आम्हाला कोणी घर देतं का, कोण नाही देत. आमचं घर कशावर चालतं, आम्ही भीक मागतो तेव्हाच आमचं घर चालतं, जेव्हा मागू तेव्हाच खाऊ आम्ही. तर आमचं एवढं प्रशासन आम्ही कुठं घेऊन जायचं आम्ही, ते सांगा तुम्ही.
आजचा हा एकत्र येण्याचा विषय असा होतो का मागच्या 2 दिवसापूर्वी जे शहरामध्ये तृतीयपंथी समुदायाच्या वरती जे कारवाई करण्यात आली त्या विषयाला घेऊन आज हा सर्व समाज एकत्र आला. त्यामध्ये फक्त 6 लोकांवरती जी कारवाई करण्यात आली त्यांच्यामुळे आज सर्व समुदायाला भुके मरण्याची बारी आलेली आहे. त्यासाठी हे लोक एकत्र आले.
आता तुमची याच्यावर आपण काय तोडगा काढणार आहे?
आता याच्यावरती तोडगा आपण असं करणार आहेत का आपण CP साहेबांना भेट घेणार आहे, त्यांना एक निवेदन देणार आहे का सर तुम्ही कानुनी कारवाई जी केली ते बरोबर आहे, ज्यांनी गुन्हा केला त्यांना तुम्ही सजा द्या, याचं काही हे नाही आहे, पण बाकीचे लोकांचं काय, त्यांचा उदरनिर्वाहाचं काय, त्यांचा पोटापाणीचं काय आहे, त्यांचा तृतीयपंथी समुदाय हा एक वंचित घटक आहे, तृतीयपंथी समुदायांना कुठेही रोजगार मिळत नाही, नाही त्यांच्याकडे पोट भरण्यासाठी दुसरा काही साधन आहे.
नमस्ते, मी सानिया शेख, Aurangabad मधनं. विषय असा झाला की 2 दिवस पहिले काही आमचे ट्रान्सजेंडर सिग्नलवरती मागत असतात, कारण की ट्रान्सजेंडर लोकांचं ॲक्च्युली कामच ते असते, त्याच्या मागणंच काम असतं. त्याच्यानंतर ट्रान्सजेंडर लोकांमध्ये असे भेदभाव किंवा बोलणं चालू असते आणि हाच व्हिडिओ घेऊन प्रशासनानं आमच्यावरती कारवाई करा असा आदेश केलेला आहे. त्याच्या तरी पण आम्ही आमचा समाज कल्याणमध्ये शेख अल्ताफ हे आमचे गुरु असल्यामुळे आम्ही त्यांच्याकडं मदत मागण्यासाठी येईल आहे. आणि तरी पण आमच्या लोकांवरती ज्याच्याकडनं गलती होईल, जे कोणाला त्रास देईन त्याच्यावरती तुम्ही एका व्यक्तीला पकडून त्याच्यावरती कारवाई करू शकता, याच्यावरती आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही. जर तुम्ही पूर्ण समुदायाला त्रास देत असाल तर पूर्ण समुदाय उतरणारच.
नमस्कार, जय हिंद. मैं Aurangabad से बात कर रही, शिवन्या शेख. मैं एक ट्रांसजेंडर हूँ और हम सब एजुकेटेड पर्सन हैं, बट अभी 2 दिन पहले जो हुआ मतलब सिग्नल पे, तो वो वजह से सबको तकलीफ हो रही, सबका मतलब
सिग्नल पे एक्चुअली हुआ क्या?
सिग्नल पे मतलब
भीख मांग रहे थे हम लोग खड़े।
हाँ, मतलब हम जो करते हैं हमेशा भिक्षा मांग रहे थे, तो कुछ गवर्नमेंट से वैसे कुछ नोटिफिकेशन निकला शायद, तो हमारे में से कुछ 4-5 ट्रांसजेंडर को उठा के लेके गए थे, तो उसकी वजह से वो News में आया, सब तरफ वो मतलब ये हुआ, पब्लिक हुआ, तो वैसे हम सबको प्रॉब्लम हो रहा है वो वजह से.